बातमी नाशिकमधून. नाशिकच्या सिन्नर तालुक्यात रविवारी सायंकाळी मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कांद्यासह भाजीपाल्याला याचा चांगलाच फटका बसलाय. अमोल गोळेसर या शेतकऱ्याचा जवळपास 1500 क्विंटल कांदा पावसामुळे खराब झालाय. सध्या
कालचा पाऊस एकदम ढगफुटीसारखं पाऊस होता आणि पाणी म्हणजे असं समजा का प्रत्येक शेतकऱ्याच्या कांद्याखालून पाणी निघून गेलं. माझ्या स्वतःचंच 1500 क्विंटल कांद्याचं नुकसान झालेलं आहे. बाकीचं तर काय काय वाहून गेलं तिथं आज कळेल जेव्हा आम्ही बघायला जाऊ तेव्हा. पण ही वेळ अशी दुश्मनावर पण येऊ नये इतकं भयानक कालचं दृश्य होतं. आणि पाऊस म्हणजे गेल्या 50 वर्षात जो पडला नाही असा पाऊस काल पडलेला होता. आमच्या फार्म हाऊसमधनं कमीत कमी गुडघ्या एवढं पाणी वाहत होतं. आपला कांदा जवळजवळ 10 एकर कांदा होता, तर त्या साठवलेला होता, पण साठवलेलं सुद्धा पाणी गेलं आहे. त्यामुळं आता जो काढलेला आहे त्याचंसुद्धा खूप नुकसान झालेलं आहे आणि जो बाहेर होता तो तर अक्षरशः वाहून गेलेला आहे.